आज आपलं live class, second live class आहे. तर सर्वप्रथम मी भारती तुम्हा सर्वांचं स्वागत करते माझ्या यूट्यूब मराठी चॅनलमध्ये, Bharati Nursing classमध्ये. आणि तुमचे खूप मनापासून आभार मानते की तुमच्या तुम्ही मला एवढं प्रेम दिलं, सपोर्ट केला माझ्या चॅनलला. तसेच तर thank you. आणि आजचा क्लास आहे आपला sutures of the skull. Suture of the skull. जर व्हिडिओ चॅनलवरती नवीन आला असाल तर प्लीज सर्वात अगोदर चॅनलला सबस्क्राईब करून घ्यावा, जेणेकरून तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओची नोटिफिकेशन सर्वात आधी मिळावी आणि बेल आयकन घंटीलासुद्धा प्रेस करा. आणि आपण अशाच नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यासाठी मी बनवत राहील, तुम्हाला हँडरायटिंग नोट्स हे नेहमी प्रोव्हाइड करत राहील. आणि तुमची काही जे काही क्वेश्चन असतील ते म्हणजे प्रश्न असतील ते माझ्याकडं येऊ द्या, कमेंट करा, कमेंटमध्ये मला कळवा तुम्हाला कशा प्रकारचे हँडरायटिंग नोट्स हवे, कुठल्या टॉपिकवरती हँडरायटिंग नोट्स हवे आहेत, असे कमेंट करत राहा. आणि व्हिडिओला भरपूर लाईक करा, शेअर करा. तर मग सुरू करूया व्हिडिओला. Suture of the skull. Suture of the skull व्याख्या: दोन किंवा त्यापेक्षा जास्त चपटी हाडे एकमेकांना करव करवतीच्या काचेप्रमाणे जोडतात, त्या जोड रेषेला sutures ऑफ the असे म्हणतात. आता दोन किंवा त्यापेक्षा जास्त हाडे, दोन किंवा त्यापेक्षा जा जास्त हाडे एकमेकांना करवतीच्या खाचे खाचेप्रमाणे एकमेकांना जोडतात, त्या जोड रेषेला sutures ऑफ the skull असे म्हणतात. नेक्स्ट आहे, कवटीचे हाडे चपटी व मोठी असल्याने एक हाड दुसऱ्या हाडाला एक किंवा दोन ठिकाणी न जोडता करवतीच्या काचेप्रमाणे एका टोकाकडून दुसऱ्या टोकापर्यंत अखंड अखंड जोडलेली असतात, त्याला सुचर्स असे म्हणतात. आता अखंड म्हणजेच काय, तर डायग्राममध्ये पाहू शकता तुम्ही सुचर ऑफ the स्कलची डायग्राम. तर इथं काय म्हणते, तर करवतीच्या खाचेप्रमाणे एका टोकाकडून, आता एका टोकाकडून तर दुसऱ्या टोकापर्यंत, जी दुसऱ्या टोकापर्यंत अखंड असलेली अखंड असलेली कुठंही तुटलेली न नाही किंवा इकडं तिकडं न बघता डायरेक्ट या टोकापासून त्या टोकापर्यंत अखंड असलेली रेष, तिला सुचर्स असे म्हणतात. आता या सुचर्स एक एक समान परंतु आबडधोबड शिलासारखे दिसतात. आता हे सुचर कसे दिसतात, तर आबडधोबड आणि एक एक शिलासारखे दिसतात, म्हणून त्यांना मराठीत यांना शि शिवणी देखील असे म्हणतात. आता मराठीत त्यांना काय म्हणतात, शिवणी. हे रेज हे सुचर्स आबडधोबड असून एकसारखे दिसतात, त्यामुळे त्यांना मराठीत शिवणी देखील असे म्हणतात.
डायग्राममध्ये पाहू शकता तुम्ही सुचर्स. आता सुचर्सचे प्रमाण किती आहे? तर मानवी कवटीमध्ये अभ्यासण्यासाठी महत्त्वाचे व ठळक शिक्षण म्हणजे सुचर्स. आता मानवी कवटीमध्ये ही मानवाची कवटी असून कवटीमध्ये अभ्यासण्यासाठी अभ्यासण्यासाठी महत्त्वाचे व ठळक शिक शिक्षा सॉरी शिकण्या म्हणजे सुचर्स एकूण पाच असून त्या खालीलप्रमाणे. आता शिवण्या म्हणजेच सुचर्स, मराठीमध्ये काय म्हणतात त्याला? शिवण्या म्हणजे सुचर्स. आता हे एकूण पाच असून खालीलप्रमाणे पाच असून ते खालीलप्रमाणे. आता पहिलं म्हणजेच फ्रंटल सुचर्स, फं फ्रंटल समोरचा जो भाग आहे तो फ्रंटल सुचर्स, त्याला कपाटसुद्धा असा म्हणतात मराठीमध्ये. नेक्स्ट आहे coronal sutures, coronal sutures. Next आहे सजायटल सुचर्स, सजायटल सुचर्स आणि टेम्परल सुचर्स, टेम्परल सुचर्स जो कानामागचा जो भाग आणि लॅम्बडॉइन सुचर्स. आता फ्रंटल सुचर म्हणजेच यालाच मराठीमध्ये लालाट शिवणी असे म्हणतात. आता मराठीमध्ये याला काय म्हणतात? फ्रंटल सुचर्सला लालाट शिवणी. फ्रंटल सुचर्स नवजात अर्भकामध्ये प्रामुख्याने आढळून असून आढळत असून जन्मानंतर सहा महिन्यात या सुचर्सच्या ठिकाणी ऑप्सिस केस ही हाड जुडण्याची क्रिया होऊन अखंड फ्रंटल बोन तयार होते व फ्रंटल सुचरचे अस्तित्व नाहीसे होते. आता जे नवजात नवजात बाळ असते त्याचे आपण काय म्हणतो, जर टाळू भरले नाही तर नवजात म्हणजे बाळाला न्यूबॉर्न बेबी जो असतो त्याचे सहजासहजी हे टाळू आपल्याला नरम लागते. डोक्याचा जो वरचा फ्रंटल भाग ते नरम नरम असते. आता ते भरण्यासाठी किती दिवस लागत असतात? तर न्यूबॉर्न बेबीची टाळू भरण्यासाठी कमीत कमी सहा महिने सहा महिने असे लागतात. त्यालाच अखंड फ्रंटल बोन तयार होते व फ्रंटल सुचर असं अस्तित्व तिथं ते अस्तित्व नाहीसे होते. नेक्स्ट आहे कोरोनल सुचर्स. फ्रंटल बोनचा मागील भाग कडा व दोन्ही परायटल बोन यांना जोडली जाणारी रेषा म्हणजेच कोरोनल सुचर्स. आता फ्रंटल बोन व मागील भाग म्हणजे कडा व दोन्ही परायटल बोन, फ्रंटल बोन आणि जो मागील भाग आहे भाग आहे सॉरी ज्याने जोडली जा जोडली जाणारी जी रेषा म्हणजेच कोरोनल सुचर्स होय. नेक्स्ट आहे सजायटल सुचर्स. कवटीच्या वरच्या बाजूची दोन्ही हाडे म्हणजेच दोन्ही परायटल बोन. आता कवटीच्या वरची हाडे म्हणजेच दोन्ही परायटल बोन, याचे परायटल बोन ज्या ठिकाणी एकमेकांना वरच्या बाजूला जोडली जातात त्या रेषेला सजायटल सुचर्स असे म्हणतात. आता ही रेष डोक्या खालूनपासून तर वरच्या भाजा भाग परायटल बोनच्या साहाय्याने जोडली गेलेली रेषेला काय म्हणतात? सुचर्स असे म्हणतात. नेक्स्ट आहे टेम्परल सुचर्स.
टेम्पोरल बोन स्फेनॉइड बोनचे ग्रेटर विंग ऑक्सिपिटल या बोनच्या पुढील भाग परायटल बोनचा खालील भाग कानाजवळ एकत्रितपणे जोडले जाते. त्या जोडरेषेला टेम्पोरल सुचर्स असे म्हणतात. लॅम्बडॉइड सुचर्स, कवटीची छत्री. आता कवटीची जी छत्री डायग्राममध्ये तुम्ही पाहू शकता, कवटीची छत्री म्हणजेच दोन्ही परायटल बोन्स, दोन्ही परायटल बोन्स या बी आणि या दोन्हीकडच्या जे परायटल बोन्स आणि मागच्या बाजूने ऑक्सिपिटल बोन ज्या ठिकाणी जोडले जाते त्या जोडरेषेला लॅम्बडाईन सुचर्स असे म्हणतात. आता हे खालची साईड आणि वरची साईड म्हणजेच त्यालाच लॅम्बडाईन सुचर असे म्हणतात. आता अशा प्रकारचे हे झाले आपले पाच sutures, skull of the sutures. तर व्हिडिओ कसा वाटला मी मित्रांनो कमेंट करा, व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि तुम्हाला जर का हँडरायटिंग नोट्स समजा नोट्स उपलब्ध तुम्हाला करून द्यायचे असतील, त्याचा पी डी एफ हवा असेल हँडरायटिंग नोट्सचा, तर आपल्या Bharati nursing class या चॅनलला जॉईंट व्हा आणि तुम्हाला पी डी एफद्वारे हँडरायटिंग नोट्ससुद्धा मिळत राहतील. आणि जर याच्यावरती तुम्हाला झेरॉक्स क्वेश्चन पेपर किंवा क्वेश्चन पेपरचे झेरॉक्स हवे असतील की पी डी एफ हवा असेल तर आपल्या Bharati nursing class या चॅनलला जॉईंट लगेच जॉईन करून घ्या आणि बेल आयकॉन घंटीलासुद्धा प्रेस करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करा.